ज्ञानदेव तुकाराम
प्रभू
पवनसुत हनुमान महाराज की जय.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री सीताराम रावण श्री रावणा श्री हनुमान घालून तुझ्या हे मन रंग बैसला सावधान दशान लक्षोनी.
थोडं लांब धरा, बसतो बरं. आवाज खेचतोय का?
रावणा सिंहासमान समान घालोनिया कृपा हनुमान बैसला सावधान दशासन लक्षोनी.
या ठिकाणी असणारा हनुमंतरायाने राजा रावणाच्या समोर शेपटीचं असणारं आसन करून आणि समोरासमोर संभाषण आणि हनुमंतानं या ठिकाणी राजा रावणासमोर लंकेमध्ये केलेलं आहे. लक्ष्मण असणार आहे, ब्रह्मपत्र वाचत आहे आणि वृद्ध मंडळी या ठिकाणी सगळे चित्त देऊन आणि ऐकत आहेत म्हणता.
जैसा सिंहासना पुढे गरजाचा दर्प की गरुडा पुढे कापती सर्प, तैसा देखोनी कपी प्रताप महाकंप रावणा.
राजा रावणाचा थरथर कापू लागला, जसा या ठिकाणी सर्प मागे गरुड लागावा, सर्पाची असणारी या ठिकाणी गडबड गुंडी होय किंवा घाई सुटावा आणि कुठं लपावा काय करावा अशी त्याची स्थिती होती. आणि त्याप्रमाणे आणि राजा रावण थरथर कापू लागला म्हणता.
जव रावण देखे भयभीत तव विभीषण इंद्रजित संयुत. लंकेशाशी बुद्धी सांगत की अवघ्या हनुमंत समरथा.
हनुमंत एवढा असणारा संतापल्याबरोबर राजा रावण थरथर कापू लागला. त्याचाच असणारा मुलगा इंद्रजीत आणि बंधू असणारा कोण बिभीषण. आणि राजा रावणाला असणारा समजून काय घालते आहे का,
मारू गाता हनुमंताशी तेने गामिले महावीराशी. उच्च निर्धारिले सैन्याशी तो कपी कोणाशी नाटोपे.
तो कोणाची नाटक इथं या ठिकाणी महावीर असणारा हनुमंत आहे, याला असणारा कुणीच या याच्यामध्ये आवरू शकत नाही. आणि तू असणारा इथं तुझा नामांकित असणारा तेहतीस कोटी देव आणि ज्यांनी त्याच्या बळावर इंद्रजितानं आणि बंदीत टाकले होते त्या इंद्रजिताचा देखील या ठिकाणी काही असणारा पराक्रम चालला नाही. मग त्याच्यापेक्षा मोठा कोणी दुसरा नाही. म्हणून ही सीता असणारी रामाची रामाला अर्पण कर अशी विनवणी केली.
तरी मग बाबा हनुमंता श्रीराम सीता आणि शरण घातल्या रघुनाथा आम्हा समस्ता कल्याण.
आमचं सगळ्याचं कल्याण होईल, आम्ही सांगतो ते तुम्ही ऐका, रामाची सीता रामाला अर्पण करा. असा या ठिकाणी बिभीषण आणि इंद्रजीत आणि राजा रावणाची विनवणी करू लागले, पण राजा रावण ऐकायला तयार नव्हता.
जे रामाचे ऐकवानर केवळ तेही पाळे खाईर, ते नाटोपी आम्हा दुर्धर, मग आले रघुवीर कोणास आहे.
त्यांनी सुद्धा सांगितलं, हनुमंताला मी मागे असणारी कथा तीच सांगितली, आपल्या बड्या मामाने सांगितली आपल्याला, आणि तीच कथा आपली हनुमंत या ठिकाणी सांगत. अरे आम्ही ती असणारी या ठिकाणी इंद्रजीत आणि बिभीषण हे सांगायला लागले, अरे एकच आले, आपल्या लंकेमध्ये भेट नाहीये आणि याचे असणारे आणि किती आहेत, पट्ट्यामध्ये आहेत, आणि ते आल्यावर आपला या ठिकाणी त्यांच्या पुढं लाग नाही नव्हे पार नाही असं या ठिकाणी सांगू.
आयशे ऐकोनी विभीषण उत्तरा आणि देखोनी इंद्रजिता चरण भेदला, परमचिंता दस शिरा देखोनी वानरा चळकाप.
असं या ठिकाणी असणारे हे शब्द बिभीषणाचे आणि इंद्रजिताचे राजा रावण ऐकले आणि जास्तच असणारा चळकाप या ठिकाणी आणि राजा रावणाला सुटला म्हणतात.
तरी इंद्रजिताची बुद्धी भिन्न आणि विभीषण म्हणे घावे शरण, तरी म्या काय करावे आपण आयशे रावण विचारी.
मनात विचार करू लागलाय या ठिकाणी असणारा बिभीषण बी शरण जा म्हणतोय, स्वतःचा आपला मुलगा इंद्रजित असणारा तोही बी शरण जा म्हणतोय, मग मी ऐकावा का नाही ऐकावा? मनामध्ये या ठिकाणी राजा रावण आणि विचार करू लागला.
तरी तया वानरा बेना रिगावे श्रीरामाशी शरण, तरी मज आले उशासन करुणी छळना कपी मारू.
या ठिकाणी असणारा राजा रावण बी अति हुशार होता बरं का. ज्याप्रमाणे असणार म्हणला आता ह्याच्याबरोबर युद्ध करून तो ऐकत नाही, मग ह्याच्या संग काहीतरी कपट्य गती करावं लागल आणि छळण करून याला असणार माणूस काय म्हणतो राजा रावण?
मग जैसा नाटोपे जैसा जटायू नाटोपता जाण, मग गेम्या मारीला करोणी छळण, तैसे शियाळी मारून आण, कुसोनी मरण कपी मरू.
कुसोली मरण कपीचे या ठिकाणी म्हणला ह्यो असणार बळाला तर ऐकत नाही ना, याला असणार याच्या गुरुची शपथ घालावा आणि ह्याचं मरण असणारा विचारून घ्यावा. राजा रावण असणारा ही असणारी या ठिकाणी बुद्धी आणि चलू लागलेला आहे म्हणता.
मग श्रीराम भक्ते सत्यवादी, असत्य न बोलती शुद्धी, तरी वाचे मरणाची बुद्धी, छळनुटी मारावा.
राजा रावण असणारा फार हुशार होता, बुद्धिवंत होता. म्हणला रामाचे भक्त कधीच असणारे खोटं बोलत नाहीत. मग आणि मागा असणारा तो एक प्रक्रम घडला होता आणि जटायू नावाच्या या ठिकाणी पक्षाला आणि राजा रावण रामाची शपथ घालून मारलं होतं, तसंच असणार या ठिकाणी याला पण मारण्याची बुद्धी आठवली म्हणता.
आयुष्य विजया वृत्ती मग दाई मुखी लंकापती, तव आधार रामावती मरण व्यक्ती तुकावया.
राजा रावण असणारा प्रधानाला सांगू लागला आणि प्रधान असणारा या ठिकाणी हनुमंताला विचारू लागले. प्रधानाला तो सांगत नाही, स्वतः असणारा राजा रावण आणि हनुमंताला तुझं मरण कशात आहे बाबा?
तरी ऐके कपिंद्र सावधान, तुझ गाडी तो श्रीरामाची आण, की तुझ कैसे रे मरण, हे सत्य वचन मग सांगे.
हा ए हनुमंता, तुला असणारा मी रामाची शपथ घालून विचारतो, सत्य सांग, तुझं असणार मरण या ठिकाणी कशात आहे? असं राजा रावण म्हणू लागला.
ऐकोणी श्रीरामाची आण, मान गाडी लोटांगण, मग सर्वता नाही मरण, हे सत्य वचन लंकेशा.
हनुमंतराय म्हणला, ए राजा रावणा, सत्य सांगायचंय ना? हा सांगतो, मला मरण नाही असं या ठिकाणी हनुमंतराय सांगला. मग राजा रावण तेवढ्यावर थांबला नाही ना, पुढे काय म्हणतो बोला.
आयशे पसी सता कपी वचन, गदगदा हाशे दशानन, जे जन्म आधी गर्भी मरण, आमरण तुझे कैशे.
राजा रावण असणारा या ठिकाणी कपटी म्हणतो, पापी म्हणतो, पण शास्त्रात असणार किती असणार ह्याला ज्ञान आहे बघा बरं. अरे म्हणे जो जन्मतोय ना त्याला मेल्याशी गतींतरच नाही, आणि तू जर म्हणतोस मला मरणच नाही, याचं मला असणार या ठिकाणी हसू आलं, म्हणून राजा रावण हसला म्हणता.
मग रावण वदे हनुमंता, मिथ्या वदो नवो श्रीराम भक्ता, आणि तुका वदशी मिथ्य वार्ता, निज व्रतंत मग सांगे.
मला वाटत होतं हनुमंता की रामाचे भक्त हे खोटे बोलत नाही, पण खरोखरच इथं धडधड खोटे बोलायला लागलास ना. जो जन्मतो त्याला मरण नाही आणि तू म्हणतोस मला मरण नाही, खोटे बोलतोस तू. राजा रावण असा बोलू लागला.
जसे जटाई पुसोनी मरण, त्याशी मारिले पकडून क्षण, तैशाची मनई करशी जाण, ते निर्भय विद्या मिथ्या.
एक असणार कार्य साधलं की दुसऱ्या वेळेस संकट काळामध्ये असणार दुसरंही कार्य त्याला साधावं वाटलं. जटाई असणारा असा रामाची शपथ घालून आणि छळूनच असणार या ठिकाणी मारलं, म्हणून असणारा हनुमंतरायाला ती छळण करू लागला.
तरी मरण भय किती मग त्याशी कशी राम भक्ती, देह श्रीराम प्राप्ती, कदा कल्पांती आशेना.
या ठिकाणी असणारा राजा रावण म्हणला, तू बोलतोस हे साप खोटा आहे, जे देह आहे या देहाला या ठिकाणी मेल्याशिवाय या ठिकाणी गती नाही, असं कथा कल्पंती हे घडत नसतं, तू म्हणतोस हे साप खोटा आहे.
आयशे परोपरी प्रबळ ज्ञान, ये विधान रे बोले दशानन, तरी प्रदारा चोरी आपण, हे जाणते पण कोण रावणा.
या ठिकाणी असं तो सांगितल्याबरोबर हनुमंत म्हणला, अरे इतक्या ज्ञानाच्या असणाऱ्या बाता सांगतोस ना, सगळं काही तुला माहिती, आणि परत दारात चोरल्यानंतर हे पाप होतं हेच कसं तुला माहित नाही, असं या ठिकाणी राजा रावणाला हनुमंत बोलू लागले.
तरी मरणे भय कासविषी आणि सीता चोरी सोये पळशी, तो तू आम्हा शिकविशी, मरण भयाशी काढित.
अरे या ठिकाणी राजा राम राम असणाऱ्या हरणाच्या पाठीमागे गेला होता आणि तिथं तू असणारा या ठिकाणी गोसाई संन्यासी होऊन आलास, नाहीतर असणारा राजा राम प्रभू रामचंद्र तिथं असते ना तुला या ठिकाणी यायला येऊ दिलं नसतं, असं या ठिकाणी हनुमंतराय म्हणू लागले.
बोलले कोसला लंका नाथ, मग त्याशी सांगे हनुमंत, ऐका माझा मरणात तुझ यथार्थ सांगेन.
आता तू सांगतो विचारतोस तर मी सांगतोच बरं. हनुमंतराय मला बरं ऐक, माझ्या जर खरंच तुला जर मरण या ठिकाणी माझं तुला पाहायचं ऐकायचंय ना तर मी सांगतो ते नीट लक्ष.